अकोळनेर येथील जलयुक्त शिवार योजनेत आता पत्रकारांनी सहभाग घेतला. या गावात बंधाऱ्यातील गाळ काढण्यासाठी अहमदनगर प्रेस क्लबनं अकरा हजाराची मदत केली आहे. बाळशास्त्री जांभेकर दिनाचं औचित्य साधत ही मदत करण्यात आली आहे. यासाठी प्रेस क्लबचे अध्यक्ष मनसूर शेख यांनी पुढाकार घेतला.
जलयुक्त शिवार अभियानासाठी नगर प्रेस क्लबच्या वतीने देण्यात आलेली आर्थिक मदत हा केवळ जिल्ह्यासाठीच नव्हे तर राज्यासाठी दिशादर्शक उपक्रम असून आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा जपण्याचे नगर प्रेस क्लबचे कार्य गौरवास्पद आहे, असे उद्गार जिल्हाधिकारी अनिल कवडे यांनी काढले आहेत. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या पुण्यतिथीनिमित्त नगर तालुक्यातील अकोळनेर येथे प्रेस क्लबच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाऊसाहेब बराटे, जिल्हा माहिती अधिकारी राजेंद्र सरक, तालुका पंचायत समितीचे सभापती संदेश कारले, सरपंच सविता मेहत्रे, माजी खासदार दादा पाटील शेळके, तालुका कृषी अधिकारी बाळासाहेब नितनवरे, संग्राम भिंगारदिवे, माजी सभापती नंदा शेंडगे, प्रेस क्लबचे अध्यक्ष मनसूर शेख, महेश देशपांडे महाराज, सागर शिंदे, अमीर सय्यद, मकरंद घोडके, वाजिद शेख, समीर मण्यार, शब्बीर सय्यद, जुनेद शेख, सोमनाथ मैड, यतीन कांबळे उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कवडे म्हणाले की सध्याची टंचाई परिस्थिती पाहता जलयुक्त शिवार अभियान हे एक प्रकारे वरदान ठरणार आहे. या कामामध्ये प्रत्येकाने योगदान द्यायला हवा. अकोळनेर वासियांनी सुरू केलेल्या जलयुक्त शिवार अभियानाच्या कामामध्ये पत्रकारांचा थेट सहयोग हा सर्वांना प्रेरणादायी आहे.
बाळशास्त्री जांभेकर यांची पुण्यतिथी. सर्वप्रथम त्यांच्या पवित्र स्मृतीला मी या ठिकाणी अभिवादन करतो. आज या ठिकाणी अकोळनेर गावामध्ये जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत आपण नाला खोलीकरणाचं फार मोठं काम हातामध्ये घेतलं. अकोळनेरकरांनी माणसी दोनशे रुपये वर्गणी गोळा केली. वेगवेगळे त्यांचे जे संघ आहेत, वारकरी संघ किंवा दिंडीच्या संबंधीचे संघ, अन्य संस्था, सगळ्यांकडून त्यांनी वर्गणी गोळा केली. नोकरदार वर्ग वर्गाकडून सुद्धा वर्गणी गोळा केली आणि एक चांगल्या प्रकारचं योगदान देऊन या जलसाठ्याची निर्मिती करणं, गावच्या परिसरामध्ये पाण्याची पातळी चांगल्या पद्धतीने वाढवणं, अशा पद्धतीचा एक प्रयत्न जनजागराच्या मार्फत, जलजागृतीच्या मार्फत त्यांनी केलेला आहे. तो निश्चित निश्चितपणे अभिनंदनीय आणि स्तुत्य आहे. या पुढच्या काळातही गावचे सरपंच, त्यांचे सगळे सहकारी, इथले सर्व मान्यवर व्यक्ती, सर्व ग्रामस्थ या कामामध्ये पुढच्या कालावधीमध्ये या साठलेल्या पाण्याचं नियोजन, त्याचप्रमाणे पाण्याचं संवर्धन पुढच्या काळात चांगलं होणं, पाण्याचा वापर चांगल्या पद्धतीने होणं, पीक पद्धती चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी निर्माण होणं यासाठी सुद्धा कटिबद्ध असतील. सगळ्यांची मनं चांगल्या पद्धतीने एक करणं, स्वच्छ करणं, विचार चांगले करणं आणि चांगल्या प्र पद्धतीचं वातावरण गावामध्ये सात्विक आणि प्रसन्न वातावरण निर्माण करणं, त्याचप्रमाणे गावची समृद्धी, सौख्य आणि आनंद वा वाढवणं या दृष्टिकोनातून प्रयत्न करतील अशी मला आशा आहे. या गावच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या प्रकारचं हे जे मनुष्यबळाचं काम आहे, मनुष्यबळ निर्मितीचं काम आहे, ते आपल्याला आदर्शवत ठरू शकेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
वृत्तपत्रे, दूरचित्रवाहिन्यांच्या माध्यमातून पत्रकार नेहमीच प्रगल्भतेने लोकप्रबोधन करत असतात. न्याय अन्याय व्यवस्थेच्या पटलावर मांडतानाच समाजमन घडवण्याचे कामही पत्रकार करतात. सामाजिक लोकोद्धाराच्या कामात सक्रिय सहभाग नोंदवून पत्रकारांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकरांना आगळी वेगळी आदरांजली अर्पण केल्याचे त्यांनी सांगितले. जलयुक्त शिवार अभियानामुळे आगामी काळात फायदा होणार असून जल संवर्धन, मृदा संवर्धन, पाण्याची बचत, कमी पाण्यात अधिक उत्पादन देणारी पिके घेणे, ठिबक सिंचनाचा वापर या गोष्टींचा अवलंब गावकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने करावा असे आवाहन त्यांनी केले. प्रारंभी जिल्हाधिकारी कवडे यांनी गावकऱ्यांनी लोकसहभागातून सुरू केलेल्या वाळुंबा नदी खोलकरणाच्या कामाची पाहणी केली. या कामात अकोळनेरवासियांनी दिलेल्या योगदानाबाबतही त्यांनी समाधान व्यक्त केले. त्यानंतर तेथेच आयोजित कार्यक्रमात प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेस जिल्हाधिकारी अनिल कवडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. प्रास्ताविक महेश देशपांडे महाराज यांनी केले. यावेळी त्यांनी प्रेस क्लबच्या वतीने आयोजित करण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची माहितीही दिली.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहमदनगर अहमदनगर शहर प्रेस क्लब हा मनसूरभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पाच वर्षापासून अनेक पत्रकारांच्या कुटुंबासाठी, परिवारासाठी संकट काळात अनेक उपक्रम राबवतो. पण त्याचबरोबर बाळशास्त्री जांभेकर जे आद्य पत्रकार आहेत, दर्पणकार आहेत, त्यांनी जो वारसा दिला की केवळ समाजाचं दुःख लेखणीद्वारे माध्यमाच्या स्वरूपातून केवळ टांगून थांबायचं नाही, स्वस्थ बसायचं नाही, तर बाळशास्त्रींनी स्वतःच्या आयुष्यात अडतीस छत्तीस अडतीस वर्षाचं आयुष्य ते जगले, तर त्याही काळात विधवांना मदत असेल किंवा अनाथांना मदत असेल असे उपक्रम बाळशास्त्रींनी राबवले. तोच वारसा आज अहमदनगर शहर प्रेस क्लब या ठिकाणी घेऊन चाललेला आहे. आणि म्हणून यंदाचा दुष्काळाची पार्श्वभूमी लक्षात घेता जे काही जलयुक्तचं काम चालू आहे शासनाच्या माध्यमातून, तर जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर मनसूरभाईंची, आणि मग यंदा असं ठरवलं की यंदाची पुण्यतिथी ही पाणीदार गावाच्या निर्मितीसाठी आणि हिरव्यागार शिवाराच्या निर्मितीसाठी पत्रकारांचा थेट सहयोग असावा आणि म्हणून या ठिकाणी आज अकोळनेर गावामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सर्व ग्रामस्थांना आर्थिक स्वरूपाची रोख मदत आज या ठिकाणी केलेली आहे. आज आज दिलेला निधी हा रोख स्वरूपातला आहे. इथून पुढे जिल्हाधिकारी किंवा जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी जिल्हाधिकारी अनिलजी गवडे आम्हाला ज्या ज्या ठिकाणी आम्हाला मदत पोहोचवता येईल, प्रत्यक्ष आम्ही असू किंवा मदतीचे हात आम्ही त्या गावापर्यंत प्रेस क्लबच्या अध्यक्षांच्या माध्यमातून प्रेस क्लब अहमदनगर पोहोचवील आणि एक पाणीदार गावांची चळवळ नगर जिल्ह्यामध्ये होण्यासाठी पत्रकारांचा, बाळशास्त्री जांभेकरांच्या वारसदारांचा हा सहयोग आहे पुण्यतिथीच्या निमित्त.
प्रतिनिधी Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.